पोलिसांनी गोळी झाडल्यानंतर गुन्हेगार गाणे म्हणू लागला. सविस्तर वृत्त. 9 जुलै रोजी पोलीस एका गुन्ह्याला पकडण्यासाठी अमेरिकेतील कॅलिफोर्निया येथे पोहोचले होते. पोलीस येताच ती व्यक्ती पळू लागली. पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार करताच तो गाणे म्हणू लागला. जोसेफ ब्रँडन गडविल असे या व्यक्तीचे नाव आहे. जोसेफने त्याच्या पालकांची आणि त्याच्या कुत्र्याची हत्या केली. न्यूयॉर्क पोस्टनुसार खून केल्यानंतर त्याने मृतदेहाचे फोटो त्याच्या चुलत भावाला पाठवले. त्यानंतर तो घटनास्थळावरून पळून गेला. जोसेफच्या भावाने स्थानिक पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी धाव घेत असता त्यांना रक्ताने माखलेले मृतदेह घटनास्थळी आढळून आले. पोलिसांनी गुन्हेगाराच्या शोधासाठी निघाले असता तो घटनास्थळापासून काही अंतरावर गोल्फ कार्ट चालवत असल्याचे आढळून आले. तो बाईक मार्गावरील गोल्फ कार्ट पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. तेथील एका मजुरावरही त्याने हल्ला केला. पोलिसांना पाहताच त्याने त्यांच्यावरील फावड्याने हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार सुरू केला. पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार सुरू करताच तो गाणे म्हणू लागला. माझ्या डोक्यात गोळी घालून मारा असे त्याने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी त्याच्यावर 5 राऊंड गोळ्या फायर केला. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.